मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचं आणि पैसे मोजण्याचं काम सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. त्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते मिहीर कोटेचा यांच्या ऑफिस बाहेर दाखल झाले. त्यावेळी ठाकरे गटाचे भाजपचे कार्यकर्ते भिडले आणि दोन्ही गटांनी जोरदार घोषणाबाजी केली. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी सुद्धा धाव घेतली. दरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सचिन अहिर यांनी मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या संपूर्ण घटनेची निपक्षपातीपणे चौकशी करण्याची मागणी केली आहे.
उपमुख्यमंत्री हे आमचे नेते आहेत, राज्याचे भाजपाचे नेते म्हणून ज्या ठिकाणी अशा प्रकारे एखाद्या उमेदवारावर, कार्यकर्त्यांवर हल्ला होतो तेव्हा त्या कार्यकर्त्याला बघण्यासाठी, भेटण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीमध्ये
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
माननीय उपमुख्यमंत्री हे आज या ठिकाणी आलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतील, कार्यकर्त्यांची समजूत घालतील, कोणालाही कायदा हातात घ्यायला देणार नाही, कायद्याच्या माध्यमातून याचं उत्तर देईल.
या संदर्भात काय गुन्हा दाखल करणार?
गुन्हा निश्चितपणे दाखल होईल. या बाबतीतले आमचे पदाधिकारी, ज्या महिलेवरती हमला झालाय ती महिला स्वतः गुन्हा दाखल करेल आणि कायदा कायद्याचं काम करेल, एवढंच सांगतो.
नवाब संजय पाटील यांनी या आधीही भेकड हल्ला केलाय. मला वाटतंय तो गांगरलाय, हतप्रभ झालाय. निवडणूक हारण्याच्या भीतीपोटी सातत्याने हे ती चौथ्यांदा आता घडलंय. मी एवढंच सांगू इच्छितो, माझा मनोबल कोणी तोडू शकत नाही आणि आज मी शपथ घेतो, यांचे सर्व अवैध काळे धंदे बंद करून राहणारच.
निवडणूक आयोग आणि पोलीस पक्षपातीपणे वागतात. राज्याचे गृहमंत्री इथं येऊन गेले, याच्यातच सगळं सामावलेलं आहे. राज्याच्या गृहमंत्र्याचा इथं कोणताही कार्यक्रम नव्हता तरी गृहमंत्री आले. याचा अर्थ अशा लोकांना पैसे वाटप करणाऱ्याला संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले होते.